संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोटा परिसरातील गावांना पालकमंत्री राम शिंदे यांनी भेट दिली. या परिसराला गेल्या दोन महिन्यांपासून भूकंपाचे धक्के जाणवत आहेत. नामदार शिंदे यांनी गावकऱ्यांशी चर्चा करून त्यांना धीर दिला. सतत जाणवणाऱ्या धक्क्यामुळे परिसरातील गावकरी भयभीत झाले आहेत. प्रशासनाने केलेली कार्यवाही, नाशिकच्या मेरीच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करून घेतलेले दगडांचे नमुने यांची प्राध्यापक शिंदे यांनी माहिती घेतली आणि गावकऱ्यांशी संवाद साधून त्यांना दिलासा दिला. परिसरातील गावांना यापूर्वी तीन वेगवेगळ्या वर्षांमध्ये बसलेल्या धक्क्यांचा इतिहास शिंदे यांना सांगण्यात आला. घाबरलेले गावकरी थंडीच्या दिवसातही रात्री मोकळ्या पटांगणामध्ये झोपतात हे ऐकून त्यांनी काळजी व्यक्त केली. या प्रकरणाची वरिष्ठ स्तरावरून अधिक चौकशी करणं गरजेचं आहे, त्याप्रमाणे कार्यवाही करण्यासंबंधी सांगणार असल्याचं प्राध्यापक शिंदे यांनी याप्रसंगी स्पष्ट केलं.
मध्ये घबराट आहे. सातत्यानं भूगर्भामध्ये हालचाली होतात का भूकंप होतात, या संदर्भामध्ये मेरीच्या अधिकाऱ्यांनी देखील याची चौकशी केली आहे. त्यांच्याकडे काही नोंदी झालेल्या आहेत. परंतु आज प्रत्यक्ष भेटीच्या दरम्यान ग्रामीण भागामध्ये हा भाग येतो, एकदम बॉर्डरला येतो, पुणे जिल्ह्याच्या आणि नगर जिल्ह्याच्या बॉर्डरवरती येत असल्या कारणानं इथे तहसीलदार आणि कलेक्टरच्या मार्फत देखील अधिकारी देखील येऊन राहिलेले आहेत.
हं.
शेवटी लोकांच्या मध्ये घबराट का होते, कशासाठी होते, या संदर्भामध्ये सखोल आणि वरिष्ठ पातळीवरती चौकशी करण्याची आवश्यकता आहे आणि लोकांना आधार देण्याची आवश्यकता आहे. निश्चितपणे या संदर्भामध्ये प्रशासन योग्य ती कारवाई करेल, तसं सूचना देण्यात येतील. शेवटी लोकांच्या मध्ये अशा स्वरूपाचं वातावरण राहणं ही काही योग्य बाब नाही आहे. आणि रात्री बेरात्री हे धक्के बसतायत, भांडे पडणं, भिंतीला तडे जाणं आणि सातत्याने लहान मुलं वगैरे असतात, हे
थंडी असताना बाहेर.
बाहेर
थंडीच्या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता टेम्परेचर देखील डाऊन झालेलं आहे आणि म्हणून अशा परिस्थितीत लोकांना बाहेर झोपावं लागतंय. त्या संदर्भामध्ये प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या जातात.
नाही नाही याला एक इतिहास आहे या घटनांना इथल्या, म्हणजे माळवाडी परिसर, बोटा परिसरातल्या घटनांना इतिहास आहे. म्हणजे सातत्याने काही वर्षाच्या ठराविक वर्षानंतर घडतात, वेळोवेळीच अहवाल म्हणजे दिले जातात किंवा चौकशी केली जाते, परंतु त्याचा आजपर्यंत केव्हाही सखोल चौकशी झालेली नाही. याबाबत तुम्ही काय कराल, म्हणजे पावले काय उचलणार?
मी पुन्हा एकदा त्याच्या संदर्भामध्ये सखोल चौकशी जी झाली आणि काय नेमका प्रकार आहे या संदर्भामध्ये प्रशासनाला लक्ष घालायला सांगेन.
हं.
त्यांच्यासमवेत जनार्दन आहेर, सुधीर पोखरकर, सरपंच विकास शेळके, ॲडव्होकेट दिलीप साळगट आदींसह पठार भागातील कार्यकर्ते हजर होते. याप्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष काशीनाथ पावसे आणि जनार्दन आहेर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय रामजी शिंदे यांनी संगमनेर तालुक्याचा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात एक झंझावात सुरू केलेला आहे. प्रथमतः माळवाडी या ठिकाणी जे भूकंप सदृश्य परिस्थिती या पाहणी प्रथमतः ते माळवाडी या ठिकाणी करणार आहेत. त्यानंतर ते येठेवाडी येथे जाऊन तिथेही गावाला भेट देणार आहेत आणि त्यानंतर चन्नापुरी येथे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचा संगमनेर खुर्द गटाचा मेळावा मेळावा होईल. नंतर एक वाजता तळेगाव येथील वडगाव पान गटाचा तळेगाव येथील सांस्कृतिक भवन येथे भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा मेळावा होईल. तीन वाजता नान्नज दुमाला येथे भा भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा समनापूर गटाचा मेळावा या ठिकाणी होणार आहेत. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती झालेली आहे आणि एक झंझावात म्हणून दोन्ही पक्षाचे संयुक्त मेळावे घेऊन लोकांचं मतपरिवर्तन करून आणि केंद्रात नरेंद्रभाई मोदींचं काम, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांचं काम एक अतिशय चांगल्या पद्धतीनं जे काम करतंय आणि या कामाच्या जोरावर संगमनेरमध्ये देखील भविष्यात चांगलं काम करण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या उमेदवारांचा प्रचारासाठी एक झंझावात सुरू सुरू असून जनतेकडे अशीच अपेक्षा आहे की या भाजप शिवसेना युतीला चांगल्या मताधिक्यानं विजयी करून विकासाच्या दृष्टीनं संगमनेरनं वाटचाल करावा करावी अशी या ठिकाणी विनंती करत आहे.
संगमनेर तालुक्यातील बोटा माळवाडी परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून जे भूकंपाचे धक्के बसत आहेत ते अतिशय मोठ्या प्रमाणात लोक भयभीत झालेले आहेत आणि उद्या येणाऱ्या काळामध्ये जर मोठ्या प्रमाणात भूकंप जर होऊ नये, पण जर जर झालाच त्याच्यावर काय उपाययोजना केली जावी ज- केली जावी या संदर्भामध्ये पालकमंत्री महोदयांकडे आम्ही मागणी केली. पालकमंत्री महोदयांनी वेळ दिली आणि पालकमं पालकमंत्री महोदय या ठिकाणी माळवाडी बोटा परिसराला एक भेट देण्यासाठी येणार आहेत. आज जरी आमच्या पावशी साहेबांनी सांगितलं असलं की मेळावे आहेत, परंतु खरं कारण आज बोटा आणि माळवाडी परिसरामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये भूकंपाचे धक्के बसत आहेत, जे जनतेला होणारा त्रास आणि या त्रासातून कशा प्रकारे मुक्तता होऊ शकते या संदर्भामध्ये पालकमंत्री महोदयांकडे आम्ही आग्रहाची मागणी शिवसेना पक्षाच्या वतीने, भाजप पक्षाच्या वतीने करणार आहोत.
News reporter Sonali Shelke, S nine media, Sangamner.